यायचं ना वरती, बस झालं की आता. हां, काय पळतोय सुसाट. कडी लावली मी आता खाली. ही कशी बघलेली, ही लगेच आली थोड्या वेळात फिरून, आहे ना माय. हुशार आहे पिल्लू माझं लई, सुभा लई हुशार आहे, है ना. कसं बसलंय येऊन. हे येत नाही, रगील आहे, रगील झालंय लय, आगाव झालंय. टप्या काय आहे तिथं, चल इकडं वरती टप्पू, ये ये ये, चला चला चला, बस झालं. सोडलं होतं ना बाहेर तुला, वर यायचं नाही त्याला. दोनदा पळवले मला वरती बी, खालून वरी सोडलं आणि दार नव्हतं लावलं खाली, वरच्या शिडीवर गेला, तिथून परत रिटर्न खाली गेला. दोन वेळा पळवलं ना मला, दम लागला ना तुझ्यामुळं. आता कडी लावल्या म्हणून तो थांबला इथंच, पण येत नाही इकडं. टप्या ए लय चॅप्टर झालंय. आलं बाबा, आलं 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 आलं, टपड्या आला. हे का हे बसले चितागती. ऐ सुभा, सुभू, सुबड्या, सस्स कोण सस्सा आहे. आलं बाबा, आलं आलं आलं. आहे का? झालं का, मन भरलं का? मला डबल कुटाने करायला लावता, तर मला जाऊन खाली कडी खोलावं लागेल परत. हां सुभा, ए सुबड्या, चिकनी मैना लय मया करते. हे बी करते पण ह्याचं थोडं वेगळं आहे. आणि विशाल सोडत होता तर विशालनं चल खाली बोललं तर बसलं होतं तिथं, मान हलवली त्यांनी नाही म्हणून डायरेक्ट. आता आज लय मस्त कार्यक्रम केला आहे, पण तो व्हिडिओ नाही काढता आला. हां चढ चढ दरवाजावर चढ, आता चढ दरवाजावर.
कोण आहे रे? सुबडे बसले. हा, हे काय? याला घाबरतात म्हणून ते घ्यावं लागते हातात, नाही ते कधी ना तिकडे शिड्यावर बाजूच्या रूममध्ये पळतील ना, यांचा भरोसा नाही. हां, अरे देवा विठ्ठला पांडुरंगा, लय दमवलं गडे. हे काय इथे बस. हे का?
अब तुम लोग अपना प्रोग्राम शुरू करो.
ऐ.
हाँ.
खावा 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 खावा, खा बिस्किट आता. स्वतः बी दमलं आणि मला बी दमवले. ही बघते काय आणलं काय नाही, चेक करते. काय आणलं सुबा?
क्या बात, आप लोग बैठ गए?
ए सुबड्या. बघ बघ काय आणले ते.
किसको देखना? एक मिनट, एक मिनट. भोला बेटा, ये लेडीज का फंक्शन है, आप बाहर जाइए, हाँ?
काय आहे?
लल्लू.
चाललं ते तिकडं.
भोला बेटा, तुम इन दोनों के ये बेशरम
खा की आता बिस्किट. चितागती बसला येऊन.